नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. धनंजय मुंडे उद्या अर्थसंकल्पाआधी राजीनामा देणार. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्रीधनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी गेल्या काही दिवसात सातत्यानं होते आहे. विरोधकांसह महायुतीमधील काही आमदार देखील धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी ठाम आहेत. अशातच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर धनंजय मुंडे यांच्या अडचणीत सातत्यानं वाढ होते आहे. त्यांच्यावर आरोप होत आहेत. त्यानंतर आता करुणा मुंडे यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून या विषयावर वक्तव्य केलं आहे. उद्या म्हणजे 3 मार्च रोजी धनंजय मुंडे राजीनामा देणार अशी फेसबुक पोस्ट करुणा मुंडे यांनी केली आहे. त्यांच्या या पोस्टमुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. काल पोलिसांच्या आरोपपत्रात वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर आता धनंजय मुंडे यांच्यावरील राजीनाम्याची मागणी आणि दबाव वाढत आहे. अशातच करुणा मुंडे यांची पोस्ट चर्चेत आली आहे. 3 मार्चपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्याची मागणी वाढत जाते आहे. सत्ताधारी पक्ष असो, विरोधक असो किंवा सामाजिक संघटना असो, यांच्याकडून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी वारंवार केली जात आहे. त्यानंतर आता स्वतः करुणा मुंडे यांनी केलेली पोस्ट यामुळे राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. एबीपी माझाशी बोलताना राजीनाम्याच्या पोस्टबद्दल बोलताना करुणा मुंडे म्हणाल्या, 100% मला आतून अशी माहिती मिळालेली आहे की 2 दिवसाआधी धनंजय मुंडे यांच्याकडून राजीनामा लिहून घेतलेला आहे. उद्या 100% त्यांचा राजीनामा होणार आहे. धनंजय मुंडे यांनी स्वतः सांगितलं आहे की जरी वाल्मिक कराड दोषी निघाला तरी मी स्वतः राजीनामा देणार. आणखीन एक गोष्ट म्हणजे आता त्यांच्यासमोर राजीनामा द्यावा लागेल अशी मला माहिती आहे की अधिवेशनाच्या अगोदर त्यांच्याकडून अजितदादा राजीनामा घेणार आहेत आणि या प्रकरणात जर कोणी दोषी असेल तर त्यांना फाशीची शिक्षा द्या. त्यानंतर मी मागणी करते जे दोषी निघालेले आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील सांगितलं होतं जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. ज्यावेळी वाल्मिक कराड शरण आला होता त्यावेळीच त्यांनी देखील सांगितलं होतं की जो कोणी दोषी असेल त्याला फाशीची शिक्षाही झालीच पाहिजे. संतोष देशमुख यांची इतकी निर्घृण हत्या केली गेली, अशी हत्या महाराष्ट्रात आत्तापर्यंत कधी झाली नाही. त्यासाठी मी मागणी करते की आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असेही करुणा मुंडे यांनी म्हटलं आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा देण्यासाठी मोठा उशीर झालेला आहे. ज्या दिवशी वाल्मिक कराड सरेंडर झाला त्याच दिवशी त्यांनी राजीनामा द्यायला हवा होता.
नैतिकतेच्या भावनेतून त्यांनी तेव्हाच राजीनामा देणं गरजेचं होतं. अजित पवारांनी सुद्धा म्हटलं होतं, नैतिकतेच्या आधारे मी राजीनामा दिला होता, त्यांच्याकडे नैतिकता नसेल त्यामुळे राजीनामा देण्यासाठी उशीर झालेला आहे. पुढे करुणा मुंडे यांनी म्हटलं आहे की या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा थेट हात असेल असं मला वाटत नाही. आज मी 27 वर्ष त्यांच्यासोबत राहिलेले आहे, ते अशा वृत्तीचे नाहीत. धनंजय मुंडे माझे पती आहेत, ते अशा वृत्तीचे नाहीत. पण वाल्मिक कराडने त्यांच्या पॉवरचा, सत्तेचा वेळोवेळी 2014पासून गैरवापर करत आलेले आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेंचा काही हात असेल असं मला वाटत नाही, असंही करुणा मुंडे यांनी म्हटलं आहे. 2 दिवसाआधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा लिहून घेतलेला आहे. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत खळबळजनक माहिती एबीपी माझाला दिली आहे. धनंजय मुंडे राजीनामा देणार आहेत. 2 दिवसाआधी धनंजय मुंडे यांचा राजीनामा लिहून घेतला आहे असा दावा करुणा मुंडे यांचा आहे. धनंजय मुंडे खरंच राजीनामा देणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.